अरे मंडळी, थांबा थांबा. माहिती ना हो तुम्हाला आपल्या गुड्डीच्या लग्नाचं काय अपेक्षा? अहो, अपेक्षा आपल्या कमी आहे की काय, मुलाचं पुण्यात जॉब पाहिजे, पगार निदान 12 लाख तरी पाहिजे ना हो. आणि एखादा अर्ध पुण्यामध्ये स्वतःचं घर, शेती आणि गावाकडे आपलं त्याचं राहायला जमीन, बस. अरे थांब, फोन आलाय. हा सखाराम, हा हा, मुलीचा बापच बोलतोय. का मुलाचा फ्लॅट आहे होय? बर, पगार 10 आहे का? 2 लाखांना कमी व 12, बरं ठीक आहे. पुढचं, शेती आहे का पोराला? शेती नाही का? अरे, पत्रिकेत योग नाही हो आपल्या, पत्रिकेत योग नाही.
पगार किती पगार आहे? 15, 15,000. बायोडाटा पाच चला, अपेक्षा काय आहे? हा, इथं 15 लाखावाल्याला नाही म्हणून राहिलो, 15,000चं तुमचा कुठं दिवा लावायचा? हो, फोन चला. कुठून कुठून घेऊन या त्या 15,000 पगार, याला कोण पोर देणार? थांबा थांबा, दुसरा आलाय.
हा, नमस्कार नमस्कार. पुण्यात फ्लॅट आहे का? हा, स्वतःचा फ्लॅट आहे. Okay okay. काम कुठं करता? MIDC. किती पॅकेज, किती मुलाला? 6 लाख. आमचा नकार आहे.
आमचा नकार आहे.
काय गुड्डीचं लग्न करायला पाहिजे राव, नाही तर जायची पळून. हा, काय आता आजकाल लईच थोडं येत आहे. आला, परत एक आला. बोला धनाजीराव. काय? अहो नमस्कार नमस्कार नमस्कार. हा, चाललंय आपलं. हा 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 हा.
गव्हर्नमेंट सरकारी जॉबला आहे. अहो डन डन डन, येई तुम्ही, येई येई. काय पगार? अहो काय गवर सरकारी काम म्हणल्यावर काय, पुण्यात फ्लॅट आहे. अरे वा, जमीन आहे का? बस, काय लागत अजून आता? जावई तो जावई फिक्स आता आपला. काय वय? वय वय थोडं जास्त आहे म्हणता का? किती आहे? 40, 40, 40 का? अहो जाऊ दे आता, थोडं स्पर्धा परीक्षा तयारी म्हणले होतं थोडं मागं पुढं करून घेऊ आपण. गुड्डीला समजतो मी, सरकारी जॉब आहे, काय थोडे केस डोक्याला होऊन जाईल. डन डन डन, सुपारी फोडून टाकू आपण.